नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण मासे पकडण्यासाठी. तर बघू शकता आपण या डोहामध्ये पकडणार मासे. मला तर वाटते या डोहामध्ये आपल्याला करंट कोणीतरी फिरवला, कारण मासे वरती दिसत आहेत, मेलेले छोटे छोटे मासे भरपूर दिसत आहेत. बघू शकता
घागर
गागर
घागर
इथं एक मासा मरलेला आहे आणि माझा छोटे छोटे भरपूर दिसत आहेत, बघू शकता. तर मित्रांनो बघूया, आपल्याला जर यामध्ये मासे भेटले तर आपण चापलूनच पकडणार आहोत, कारण यामध्ये करंट फिरवला आहे आणि मासे भरपूर दिसत आहेत, बघू शकता इकडे. तर मासे भेटले तर नक्की तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक म्हणजे आपली रेसिपी सुद्धा इकडेच होणार आहे नेहमीप्रमाणेच. आणि आपण सोबत तिघं जण आलोय, अजून तिघं जण यायचे राहिले, आपली मंडळी आहेत ते. तर आपल्यासोबत आहे सध्या आकाश आणि बाळा दोघे जण आहेत, आणि बबल्या, लक्ष्या, सुन्या जे आहेत ते मागून येणार आहेत तिघं जण. तर चला मित्रांनो बघूया यामध्ये मासे भेटले तर.
पाहू शकता मित्रांनो, इथं वार आहे की तंबू आहे की म्हणा.
चड्डी घालायला लागते हातात,
हे लक्ष लक्ष वाहिनी चड्डी खाली.
पायापाशी आहे कोणता हात घातला? पाय लावून आहे त्याला,
इकडं आहे की इकडं आहे म्हणजे
पाय पाय लावून
पाहू शकता मित्रांनो, हिरा म्हणत आहे तंबू आहे की वायर आहे.
गाडी वाला या घर से मुट्ठी निकाल.
एवढा आहे, एवढा एवढा तरी आहे.
धुरे घेऊन जाता का?
नाही.
मी देतो ना जोराने. बघायला हा
भोकडा का बघ नाही इकडे आहे मग पाय घातला जाईल आता.
घाल ना मग. असेल मदत एवढा टपूर होता, एवढा
काकर
धरला होता मी, पण आता असं सापडत नाही.
वरी काढूच वाटलं ना.
आहे मदत नाही, बघू का ठीक आहे. कागद आहे बघले तर बरोबर
लागला व्हिडिओ.
चालू गेला का इकडे? ते आपल्या पेट्रोल चालू सर्व तर मित्रांनो, आपले जे मागलचे राहिले होते बबल्या, लक्ष्या आणि सुनील, ते तिघच पण जण आलेत. आणि आता आपण मासे सुद्धा पकडले, कारण मासे प- आपल्याला जास्त काय मिळाले नाही आणि त्या क- डोहामध्ये करंट फिरवला होता आणि बाकीचे डोह जे मोठे मोठे होते, त्यामुळे आपण रेसिपी पुरते मासे पकडले. आणि आता आपण करणार आहोत रेसिपी. तर बघू शकता, आपलं भगून वगैरे गरम रेडी झालंय आणि बबल्याने विरा पण उपसला इकडे, ऑलरेडीच करून होता विरा अं, आणि फक्त नितळ पाणी केलं त्याच्यातलं तर आपल्याला पिण्यासाठी. तर मित्रांनो, एवढे मासे पकडलेत आपण, आपली रेसिपी होऊन जाईल एवढ्या माशामध्ये. हो.
फोडणी द्या ह्याच्यात पटापट.
तर मित्रांनो, ऑइल वगैरे टाकलं आणि फोनी आपला आजचा नवीन माणूस आहे सुनील. <laughs> बघूया सुनीलच्या हातची कशी आहे रेसिपी.
टेस्ट टाक ना आधी.
फाडतो पहिली.
मीठ टाकलं थोडं त्याच्यात, जळणार नाही. तर मित्रांनो, अगोदरच आ- आमच्या अगोदर काही जणांनी ती रेसिपी बनवली आणि ते गेले. तर आपण आलो या ठिकाणी. ऑलरेडी आपल्याला चूल वगैरे विस्तू वगैरे करून होता. तर मित्रांनो, सकाळपासून वातावरण पूर्णपणे ढगाळ आहे आणि आबाळ आबाळ असल्यामुळे थंड वातावरण आहे. आज काय जास्त ऊन नाही. स- सकाळी थोडाफार पाऊस सुद्धा पडला इकडे.
ए तातू तातू हा, टमाटे आणले आपण.
टमाटे हा आहे अबे, टमाटे फोडून आता सोडा.
गाडीमध्ये चकू आहे आपल्या चैनीमध्ये.
टाकू नको, जाऊ दे. आता फोडून टाकणं टाकून सुद्धा.
आता हो.
बबल्या डाळव डाळव कुठं बबल्या डाळव राहिलं ना.
चालू राहिले का?
ते आपला टावल्या आपल्याला तिथे सापडला घेऊन टाक.
चटणी चटणी किती आणली?
खोबरं कुठं आहे? खोबरं चटणी सगळे मसाला टाकले.
चटणी उलीच करूया जराशी.
चटणी बघ सुनील किती आहे ती.
टाकून दे, टाकून टाकून दे.
चटणी तेलात तळली ना तिखट लागत नाही.
जळून जाते आताच काय टाकली. चल, मसाले घे.
नाही, मसाले टाक बाळा. चटणीला जास्त जळू देऊ नको, नाही तर सपक होऊन जाईल.
मटन मसाला काय तो मोठा पान
हळद हळद टाकली नाही.
हे हळद
नाही टाकली, खालून टाकणार राहायची.
हम्म बस.
हे कोणतं?
आप्पा
मटन मसाला
आप्पा हे वल्ला राहते, हे वल्ला राहते.
मटन मसाला सुद्धा आणलाय. हा,
तिकडं बघू जाळू कुठं आहे तू आणा बघू
तू आणि आताच नको ना, अर्धा मार अर्धा.
मसाले
पाणी घे काय
टाकला काय?
काय डब्यात पाणी घे.
बरोबर.
रेकॉर्डिंग करून
नंबर एक गिरवी झाली. म्हणजे रस्सा पिण्याला थोडा मजा येईल. आपला रस्सा नेहमी जास्तच असतो.
जास्ती हे आण ना काय जास्त भाजी कशी गोड.
जास्त नाही आणलं, थोडं आणलं खोबरं.
डाळवर
कुठलं का डाळू बबल्या?
हा मस्त वास आला आता.
टाकायचं
हा टाक.
एक नंबर. कुठले
मसाला
बाळा
टमाटे सोड लागत होती त्याची.
टमाटे सोडले ना अजून? घे सोडून दे ना
टाक पाण्या सगळं टाक आंबट आंबट.
टमाटर. आंबूस आंबूस लागतो जरा.
चाकू होता म्हणून हातानं का नका बोला. आता बोट टाकला.
अजून कोरवा आणलं चाकू ते.
एकदा एक व्हिडिओ वाटेल तर आपला दोन मासोळ्याचा, एका दोन मासोळ्या
गाडीत
दोन माशाची रेसिपी बनवली टमाटे टाकून.
घटवट करून खाल्लं होय.
काटे हो की पल्लिया में पत्थर
बाळा ते डबा देतो जवळ उपसू तू झऱ्याला.
बॅग मागे
हो घट बाई.
मस्त.
टाक टाक
जेवणा पाणी लागायला की
विरोधा पाणी
तर मित्रांनो आपली ग्रेव्ही रेडी झाली. आता येतील आपले मासे.
नंबर एक
मस्त लागले ना
काय
मसाला लागला ना,
हम्म.
नाहीतरी आपल्याला रसाच बनवायचा
मला ते
बस. तर मित्रांनो फायनली आपली जी रेसिपी आहे ती झालेली आहे आणि आता आपण करणार जेवण. तर बघू शकता बबल्याला आणि लक्षाला एवढी भूक लागली, खिचडी खायले.
काय काळूशी काळूशी ते त्याचं मुंडक.
तुमचा कांदा दे म्हणजे कांदा दिला नाही
टेपली
टेपरी
अंदर बा रसा दे काही
चालली असं टाक म्हणायला बघा का
दोघांनी बाळा जरा जरा काय मसाला दोन तीन
टाकू सांगा मला खांड किती टाकायचे. खूपच टाकतो.
बस बस
बदल
खांडे नको.
अबे ते
रसा दे रसा दे.
बाजूला गेलं उतर. ते कोणाच हे?
बोली.
गावा सांगतो मी मग काळजी निघून तुला. तरी पलीकडे हा बरं.
ए त्याला सुनीलला जागा दे. तर मित्रांनो इकडे उतार आहे, आपण बसण्यासाठी वर वरती बसला असता नंबर एक जमत होतं, पण भूक एवढी डेंजर लागली, बघून डायरेक्ट उतरवलं आणि इथंच बसलो.
खेचायला.
लेट नाही आली का तू?
नाही, टिफिनच खातो, प्लेट बिलेट खात नाही.
प्लेट खाय ना काम आहे.
ते ठीक आहे. वायर नाही का?
मिश्र राहू दे. असली माल खाना पडता रे होतं.
नंबर एक झाली. रस्ता तर नेहमी आपला चांगलाच होतो.
घटवट नेहमीचा घटवट रसा. अरे
खाना अलग गुन्हा गया ते निवते ना.
खाला रे पण.
बंद कर जराशी.
ठीक आहे ना, हे बरोबर एकदा.
झाले बी.
काय खाल्लं तुम्ही?
मस्त आहे रे.
मासळा तर ह्याच्यात कोणा पाहिजे तर बबलू शर्वा देतो थांब. घे आपला दोस्तच बोलू तो काय लाज नको कोणाला.
एकूणच प्रकार.
खाऊन मार पण फेकून मार नको. घे तू आपलाच माणूसच घे. किती शेरवा काय रे
जास्त नको टाकू, थंडा होते.
बघून काय गरम होते का?
हम्म.
गरम राहते. गरम गरम.
भाऊ भाऊ
हाय गाईस, या खायला.
बाळा
आता मागा कोण.
लक्षा.
हाय गाईज, या जेवण करा.
मित्रांनो या कटन खायला मिशी.
हाय गाईस.
दोनच वाट्या तुम्ही इथं
तर मित्रांनो आता करून घेऊया जेवण, कारण भूक एवढी डेंजर लागली.
प्रश्न नरम फेकू लागला रे बाबा.
नरम आहे बाळा,
हम्म
बाळाच्या चपात्या नरम आहेत म्हणा.
मी टाकली ना काही
हम्म.
मिठात दिली कसं खायला बी नाही मिठाचं कळत नाही वाटत याला.
मला आळणीच पाहिजे.
मित्रांनो या मासे खायला नंबर एक असा झाला रस्सा आपला.
पाहू शकता मित्रांनो, फार भूक लागली आहे याला. कसे खात आहे डुकराच्या पलीकडे.
दोन काय
बाळा काय करता की तू?
दोन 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 दोन.
लिंबू, वा एक नंबर.